शब्दार्थ. आपसूक, आपोआप. दुथडी भरून वाहणे, ओसंडून वाहणे. तहानभूक हरपणे, कामात मग्न होणे. गडप, गायब. इरमोड होणे, नाराज होणे. नांद्रुक, पिंपरण आणि पिंपळवर्गीय झाड. उत्तर लिहा. लेखकाने पाठात कलेसंबंधी वर्णिलेले दोन विषय. चित्रकला, मूर्तिकला. काय ते सांगा. मूर्तीला तडे जाऊ नये यासाठी लेखकाला सापडलेला उपाय. मातीत गायीचे शेण मिसळणे, नंतर मातीत घोड्याची लीद मिसळणे. लेखकाचा कॅनव्हास. पाण्याच्या प्रवाहामुळं गुळगुळीत सपाट झालेले, लांबरुंद पसरलेले खडक. आकृती पूर्ण करा. लेखकाने त्याच्या खेड्याचे सांगितलेले विशेष. लेखकाने त्याच्या खेड्याचे सांगितलेले विशेष निसर्गरम्य, सुसंस्कृत. लेखकाच्या खेड्याचे सौंदर्य वाढवणारे घटक. लेखकाच्या खेड्याचे सौंदर्य वाढवणारे घटक घनदाट जंगल, दुथडी भरून वाहणारी नदी, निळे डोंगर, हिरवी रानं. योग्य जोड्या जुळवा. पिवळा दगडापासून. जांभळा काटेसावरीच्या फुलातील परागकणापासून. भगवा शेंदरी झाडाच्या बियांपासून. हिरवा झाडांच्या पानांपासून. एका शब्दात उत्तर लिहा. बांबूच्या कोवळ्या काडीपासून तयार व्हायच्या. ब्रश. चित्र काढण्यासाठी वापरला जाणारा कागद. दगड. लालभडक मातीपासून तयार केल्या जायच्या. मूर्ती. ओलं असताना जसं असतं तसंच वाळल्यावरही राहतं. शेण. घोड्याच्या शेणाला म्हणतात लीद. तुमच्या इच्छा तीव्र असतील तर साधनाशिवाय साधना करता येते या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. इच्छाशक्तीच्या जोरावर माणूस अशक्य ते शक्य करू शकतो, फक्त त्याच्या आतील इच्छाशक्ती प्रबळ असली पाहिजे. उदाहरणार्थ परीक्षेत चांगले गुण मिळावेत म्हणून काही ट्युशन व क्लास लावण्याची गरज नाही. कोणत्याही विद्यार्थ्याने वर्गात शिकवतानाच लक्ष देऊन जर तो भाग, विषय समजून घेतला आणि स्वतः अभ्यास करून परीक्षेची तयारी केली तर त्यास चांगले गुण मिळू शकतात. फक्त त्याच्या मनात अभ्यास, सराव, पाठांतर करण्याची प्रबळ इच्छा हवी.
एखाद्या मातीच्या गोळ्यापासून मूर्ती बनवण्यासाठी काही प्रशिक्षण घेण्याचीच गरज नसते. ती कला आपल्या बोटात उपजतच असते, फक्त तिला ओळखून प्रयत्न करणे महत्त्वाचे असते. अशी कितीतरी उदाहरणे आहेत की थोर मूर्तिकार कोणत्याही मूर्तिकलेच्या शाळेत न जाता त्यांच्या हातून चांगल्या प्रतीच्या मूर्ती घडल्या गेल्या आहेत. म्हणून मनात तीव्र इच्छा असेल तर कोणत्याही साधनाशिवाय कलेची साधना आपणास करता येते असे म्हणता येईल. खाली दिलेल्या शब्दांतून नाम व विशेषणे ओळखून त्यांच्या योग्य जोड्या लावा. नामे: डोंगर, राने, सावली. विशेषणे: हिरवी, निळे, दाट. हिरवी राने, निळे डोंगर, दाट सावली. वर दिलेल्या चारही प्रकारांतील वाक्यांचे नमुने तयार करा. विधानार्थी वाक्य: हा गुलाब सुंदर आहे. प्रश्नार्थी वाक्य: तू कोणते पुस्तक वाचतोस? उद्गारार्थी वाक्य: आहा, किती सुंदर गुलाब हा! आज्ञार्थी वाक्य: तू पुस्तक वाच.